नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, बराच दिवस झाला आपला व्हिडिओ नाही आला. त्याला कारण पण वेगळं होतं जरा, थोडं आम्ही बिझी असल्यामुळं. परंतु आत्ता आम्ही आहे जसलमेर, राजस्थान. आपलं परमनंट लोकेशन जयपूरचं आहे, परंतु इकडं काही कामानिमित्त आलं आहे. त्या गोष्टी काही सगळ्या मी तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु इकडं आल्यामुळं थोडा वेळ भेटत नाही, बिझी असतो. आज थोडा वेळ होता, म्हटलं चला व्हिडिओ बनवूयात. तर आपण इकडं पाहू शकता, कारण जयपूरमध्ये ज्या पद्धतीचा राजस्थान मी विचार केला होता त्या पद्धतीचा राजस्थान भेटला नाही. तर मित्रांनो, इकडं पाहू शकता पाठीमागं पूर्ण वाळवंट आहे आणि भरपूर मोकळं स्पेस आहे. आणि झाडं ही सगळ्यात जास्त झाडं, याला काय पानं बिनं नाही, परंतु याला फळं येतात. आणि फळं जरा याचे केर का काय म्हणतात काय माहिती, राजस्थानमध्ये माहिती आहे पण आपल्या इकडं नाही आहे एवढी झाडं ही. आणि याला फळं येतात, ही फळं ही लोकं इथली खात्यात. आणि बकरी वगैरे असती मोठ्या प्रमाणात इकडं. तर पाहू शकता ही असे डोंगर आहे, मातीचे डोंगर आहे ते. मित्रांनो, हे पहा, संध्याकाळचा टाईम आहे आणि एकदम मस्त असं वातावरण आहे इकडं. पहा, हो का, इकडं पाहू शकता. कुठं पण पहा, इथं सिव्हिलियन माणूस नाही पाहिला. सगळं मोकळा आणि शांत एरिया, पाणी नाही काय नाही इकडं. आणि फक्त पावसावरती वाढणारे ही झाडं आहेत. आता ही जी छोटी छोटी झाडं दिसतात ही जळून जाणार उन्हाळ्यामध्ये, कारण ऊन भरपूर राहतं इकडं. अजून 2-3 महिनं थंडी असते इकडं, थंडीमध्ये जगू शकतात, परंतु नंतर हे होऊ शकतं नाही का. तर अशा पद्धतीने इकडं बाकीची झाडं नाही, एकतर बाबळीचं आणि ह्या पद्धतीची ही झाडं, बाबळीची पण भरपूर कमी, जिथं डोंगर आहे त्या ठिकाणीच आहे. बाकी सगळं असली झाडं आहे. ह्या झाडाला काय म्हणतात नक्की सांगा कमेंट करून. आणि इथं चालता चालता आपल्याला एक ही कशाची तरी खोपडी, कोणत्या जनावराची काही माहीत नाही, परंतु आहे.
अशा प्रकारे इकडे काही जास्त अशी लोकवस्ती नाही किंवा जनावरं वगैरे हे नाही. जंगली जनावरं वगैरे आहेत मला वाटते, थोडीफार फिरतात. महत्त्वाचं म्हणजे फिरायला भरपूर भेटतं फौजमध्ये असल्यावरती आणि फिरायचंसुद्धा आपल्याला पैसे भेटतात. तर अशी नोकरी. तर मित्रांनो, अशा प्रकारे इकडं आहे. तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो की राजस्थानमध्ये कशा प्रकारे रेगिस्तान, रेगिस्तान जसलमेर साईडलाच असते ना, आम्ही त्याच साईडला आहे. परंतु इथं थोडी झाडं वगैरे आहे. इथून अजून 50 किलोमीटर पुढं जर गेलं तर बिलकुल एकही झाड पाहायला भेटत नाही तिकडं. आणि पाण्याचं तर खूप अवघड आहे इथं. आंघोळ दोन दोन तीन तीन दिवस काय आंघोळ होत नाही आणि पाणी एकदम खारट आहे, त्याला तुम्ही नॉर्मली पिऊ शकत नाही. आणि जे आपण फिल्टर वगैरे असतं, ते फिल्टर वगैरे आहे इथं, त्यामुळं फिल्टर करूनच पाणी पितात. बाकी पाणी कसं आहे, इथली लोक कशी राहतात कशी नाही, कारण एवढं खारट पाणी आणि त्याच्यामध्ये लोक राहतात. आई इथं पुढे एक गाव आहे, त्या गावाचं नाव राणाव, राणाव गाव आहे. याच्यामध्ये रामगड डिस्ट्रिक्टमध्ये येतं ते आणि त्या गावाच्या बिलकुल शेजारी आम्ही इथं आहे आणि.